संचालक रवींद्रजी चोपडे, पुरुषोत्तमजी दादा, रामेश्वरजी हेंद्रे, हिरामण पाटील. हिरामण पाटील तुम्हाला लय दिवसांनी दिसले असते स्टेजवर, नाही का? ते माझे वर्गमित्र आहेत. मीच त्याला विनंती केली, का हो मला लढाईत काय एकटं सोडतात काय म्हणणार असं. तर ते म्हणत नाही, आता मी पेटून उठणार आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले राजू पाटील डांगे, तालुक्याचे अध्यक्ष श्रीरंगजी नागरे, माझ्यासोबत आलेले प्रचार करणारे, सकाळपासून आमचा दिवस साडेसहाला सुरू होतो आणि यावेळेचा प्रचार आपण थोडासा वेगळा करून आलो. म्हणजे विधानसभा लोकसभेला जो प्रचार असते त्या पद्धतीचा प्रचार नाही. म्हणजे भाषणं करायचे, बॅनर लावायचे, गाडी फिरवायची आणि काही नेते मंडळीनं आपलं कुठंतरी जायचं, पाच दहा जणाला गावातल्या एका ठिकाणी बोलवायचं, बोलायचं, निघून जायचं. आपण त्याला थोडासा फाटा दिला. फाटा असा दिला किंवा बाकीचे उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून त्याच पद्धतीची निवडणूक लढतात, पण आपण जनतेपर्यंत जायचं, डोअर टू डोअर जायचं, माणसापर्यंत जायचं. त्याच्यामुळं सकाळी साडेसहाला दिवस सुरू होतो. साडेसहा, काही जण तर शिरू मला वाटते साडेपाचलाच निघते आणि साडेपाच पावणे सहाला आम्ही आम्ही सात सव्वा सात साडेसातला गावात असतो. मालेगाव तालुक्यातल्या गावात जर जायचं इथून, म्हणजे कुऱ्याच्या माणसानं मालेगाव तालुक्यात जायचं तर त्याला एक तास आधी निघावं लागते. डोअर टू डोअर प्रचार करत असताना एक गोष्ट आवर्जून लक्षात आली की या मतदारसंघातले ऐंशी टक्के लोक, म्हणजे ऐंशी टक्के म्हणा लागलो मी, तुम्ही ऐका, आपल्याला जवळून ओळखतात. मला बरेच जण, म्हणजे मी फिरत असताना ते मला बोलतात की साहेब तुम्ही उशीर केला निवडणूक लढायला, तुम्ही निवडणूक लवकर लढायला पाहिजे होती, दोन हजार नऊ मध्ये लढायला पाहिजे होती, दोन हजार चौदात लढायला पाहिजे होती, दोन हजार एकोणीसला लढायला पाहिजे होती, तुम्ही उशीर केला. मी त्यांना अनेक गोष्टी सांगितल्या, तांत्रिक गोष्टी सांगितल्या, मी म्हणलं, एक तर माझ्याकडं निवडणुकीसाठी जेवढा पैसा लागतो तेवढा पैसा नाही आणि एक नऊ दहा एकरातला शेतकरी आणि जो रोज फिरतो, म्हणजे रोज लोकांच्या सुखदुःखात जातो, रोज लोकांचे कामं करावं लागतात, अशा माणसाकडं पैसा जमा होत नाही, त्याला थोडं अडचणीचं जाते. जी लोक येतात, निवडणूक लढतात, पुन्हा पाच वर्ष गायब होतात आणि काहीतरी उलटे सारखे धंदे करतात, त्याच्यातून प्रचंड पैसा जमा करतात आणि पुन्हा निवडणुकीत उतरतात. त्याच्यासाठी ते सोपं आहे, पण माझ्यासाठी ते सोपं नव्हतं, म्हणून मला नाही येता आलं. ते म्हणले मग यावेळेस तुम्ही कसा काय निर्णय घेतला? मग मी सांगितलं की बाबा आमच्या टीमला, आमचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर साहेब वगैरे या मंडळीची इच्छा होती की बाबा यावेळेला लढायचं. मित्र हो, माझ्या मला जे प्रश्न म्हणजे अनेक ठिकाणी विचारायचे किंवा समाजात चुकीचा मेसेज देण्याचा अनेक जणांनी प्रयत्न केला, त्याचे उत्तर डॉक्टर साहेबांनी दिले, रामेश्वर भाऊन दिले, काही हरीनं दिले. खडकी गावाच्या बाबतीतच बोलायचं झालं तर मला असं वाटते माझ्या माहितीप्रमाणे की मी तुमच्या बाबतीत कधीच कुठं कमी पडलो नाही, कधीच नाही. मग ते कोणी असो, म्हणजे जे विरोधात गेले त्यांच्या बाबतीतही कधी कमी पडलो नाही, जे सोबत राहिले त्यांच्या बाबतीतही कधी कमी पडलो नाही. वेळ प्रसंगी मला म्हणजे माझ्या कानावर ऐकू येतील अशा पद्धतीनं शिवा दिल्या, पण मी त्यांचंही कधी काम रोखू दिलं नाही. हे अतिशय प्रामाणिकपणाने सांगतो, बजरंगबलीच्या समोर उभा आहे, पण मी त्यांचंही काम कधी रोखू दिलं नाही. कारण एखादं काम करत असताना एखादा माणूस चुकला तर मी रागावतो, ही गोष्ट खरी आहे. पण खडकीच्या बाबतीत जर विचार झाल तर इथं कोणी कसंही वागलं तरी मला चुकीचं नाही वागतायत.
आणि मी कधी वागणारही नाही. अनेक वेळेला हे सगळं पुढे नेत असताना चुकीचं मंडळी वागते, बोलते, ते सगळं कानावरही येते, पण मी कधीही चुकीचं वागलो नाही आणि वागण्याचं कारणही नाही. आपले नाते गोते आहेत, आयुष्यभराचे नाते आहेत. इथली मागासवर्गीय मंडळी आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा रक्ताचे जरी नसतील तरी प्रेमाची प्रेमाचे नाते जुटलेले आहेत. आमची सुरुशे मंडळी असेल, इकडली मंडळी असेल, बाकीची जी म्हणजे रोटी व्यवहारात आहे पण बेटी व्यवहारात नाही, त्यांच्या त्यांच्याशी सुद्धा.